पहा, तुमची मुलं अगदी आवडीनं खातील अशा पद्धतीचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी वरून कुरकुरीत आहे, क्रिस्पी आहे, पूर्ण सगळ्या भाज्यांचा वापर केलेला आहे आणि अशा पद्धतीनं हा पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. चला आपण मग तो आता कसा करायचा पाहूया. चला, आज आपण अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत आणि तोही नाश्ता म्हणजे बाजरीच्या पिठापासून बनवणार आहोत. अति घेतलेला बीट आहे, गाजर आहे, दुधी आहे आणि मुळा आहे. आता आपण काय करणार आहोत, या सर्व भाज्यातील पाणी जे आहे ना ते पिळून काढणार आहोत आणि ते पाणीसुद्धा आपण फेकणार नाही, तर त्या पाण्यापासून पौष्टिक असं सूप बनवणार आहोत. साहित्य पहा कोणकोणतं लागत आहे. जिरं आहे, हळद आहे, हिंग आहे, धणेपूड आहे, गरम मसाला आहे, चाट मसाला आहे आणि मीठ आहे. बीट आहे, कोबी आहे, मुळा आहे, दुधी आहे आणि गाजर घेतलेला आहे. आलं लसूण मिरचीची ही पेस्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण हे साहित्य घेतलेलं आहे. सर्वसाधारण एक अर्धी अर्धी वाटी असं आपण हे सगळं साहित्य खिसून घेतलेलं आहे आणि हे जे साहित्य आहे हे सगळं आपण अर्धा अर्धा चमचा अशा पद्धतीनं घेतलेलं आहे. तर पहा, प्रथम आपण आता या ज्या भाज्या आहेत याचं सगळं पाणी पिळून काढणार आहोत. तर तत्पूर्वी हा जो मुळा आहे, मुळा खासतो, त्यामुळे मुळा आपण आधी प्रथम धुवून काढणार आहोत. पहा, हा जो मुळा आहे हा आपण पाण्यातून धुवून काढत आहोत आधी, कारण मुळ्यामध्ये स्टार्च असतं आणि ते खासतं ना, त्यामुळे आपण हे धुवून घेत आहोत. पहा, मुळा धुतलेला आहे. मुळ्याचं पाणी आपण फेकून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण या भाज्यांचे सगळे आपण पाणी अशा पद्धतीने पहा काढून घेत आहोत. पहा, सगळं आपल्या या भाज्यांचं पाणी काढून झालेलं आहे. हे सगळं पाणी निघालेलं आहे. हे पाणी आपण आता बाजूला ठेवत आहोत. आता आपण ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्या सगळ्या मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हातानेच आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे.
पहा, हे मिक्स झालेलं आहे. याच्यात आपण ही कोथिंबीर घालत आहोत. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आपण कणिक मळणार आहोत. पहा, आपण कणिक मळण्यासाठी एक वाटी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी हे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपण थोडीशी हळद घालत आहोत आणि चवीपुरतं आपणाला मीठ घालायचं आहे. अगदी चवीनुसार मीठ वापरायचं आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता आपण हे मळून घेत आहोत. थोडं थोडं पाणी घालत मळायचं आहे. पहा, अगदी अर्धा फुलपात्रच पाणी लागलेलं आहे. याचे 3 गोळे झालेले आहेत. पहा, आता हे 2 मिनिटच फक्त झाकून ठेवायचं आहे, नाही तर लगेच आपण जरी करायला घेतलं तरीही चालतं. पहा, 2 मिनिट झालेले आहेत. फारसे आपल्याला भिजत ठेवायचं नव्हतं. आता आपण हे लाटून घेत आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आता हे लाटत असताना आपण अगदी हलक्या हातानंच हे लाटणार आहोत. पटकन अगदी हे लाटलं जातं. पहा,
पहा, आपण चपाती लाटतो तशीच लाटलेली आहे. थोडंसं जाड लाटलेले चपातीपेक्षा, अगदी नकळत चपातीसारखं जरी तुम्ही लाटलात तरीही चालेल. आता आपण याच्यावर पहा, हे जे आपण भाज्या सगळ्या मिक्स केल्या ना, त्या घालून घेत आहोत.
हा, तुम्हाला आवडत असेल तर याच्यात तुम्ही कांदा घातला तरीही चालेल. पहा, आता आपण याचा रोल करणार आहोत.
पहा, आपण रोल करत असताना हाताने अशा पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे भाजी बाजूला अजिबात येत नाही. तर पहा, अगदी गोल पूर्ण करायचं नाही, तर चपटा आपण अशा पद्धतीचा हा रोल बनवलेला.
पहा, अशा पद्धतीने आपण सगळेच रोल करून घेणार आहोत. हे मी एका साईडला ठेवते ताटात. आपण आता हे मोदक पात्रात ठेवून उकडून घेणार आहोत. तर प्रथम आता मी हे सगळे रोल अशा पद्धतीनं करून घेते. मोदक पात्राला आपण थोडंसं तेल लावत आहोत. पहा, तेल आपण लावलेलं आहे. अशा पद्धतीनं पहा, आपलं हे लाटून तयार झालेलं आहे भरून. आपण आता हे मोदक पात्रामध्ये ठेवत आहोत. थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण उकडताना हे थोडंसं फुललं जातं. पहा, पाणी आपलं इकडं उकळलेलं आहे. याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. पहा, आपण उकडत ठेवलेलं आहे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढणार आहोत. 5 मिनिटातच हे उकडलं जातं. पहा, 5 मिनिट झालेले आहे. आपण उकडलेलं आहे का पाहूया. सुरी घालून पाहूया आपण. पहा, चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं छान असं उकडलेलं आहे. आपण गॅस आता बंद करत आहोत. आणि आपण हे आता खाली काढून घेऊया. पहा, हे थंड झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया बाजूला. आपण हे चॉप करत आहोत. पहा असं. पहा, दिसायला पण किती आकर्षक छान दिसत आहे.
पहा, खूप छान असं झालेलं आहे. आपण पॅन तापत ठेवलेला आहे, याच्यात आपण तेल घालणार आहोत. एक 2 ते 3 चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात आपण हे तीळ घालत आहोत. आणि पहा, अशा पद्धतीने आपण हे ठेवत आहोत. त्यावर असं फक्त मी फ्राय हे करत आहे, भाजत आहे तेल टाकून थोडंसं. तर तुम्ही हे तळून घेतलात तरी चालेल. जर तुम्हाला तळायचं असेल तर गव्हाचं जे पाणी, गव्हाचं पीठ त्यात पाणी घालून अगदी पातळसं करायचं आहे ते गव्हाचं पीठ पाणी घालून आणि त्याच्यात बुडवून आपण हे तळायचे आहे. खूप छान लागतात तेही.
पहा, एक बाजू भाजलेली आहे, आपण आता हे पलटून घेत आहे.
बाजरीच्या पिठाचे अशा पद्धतीनं अतिशय पौष्टिक असे आपल्याला ही रेसिपी बनवता येते. पहा, जे अगदी क्रिस्पी झालेले आहेत ते आपण काढून घेत आहोत. पहा, खूप छान झालेले आहेत. कलरही अतिशय छान आलेला आहे आणि पहा कुरकुरीत झालेले आहेत, वरून कुरकुरीत आहेत. पहा, आणि हे टोमॅटो सॉस असंच खाल्लं तरीही छान लागेल, सॉसबरोबर सुद्धा छानच लागतं. तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीनं दह्यासोबतही छान लागतं. पहा, अगदी इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीचा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. खूपच छान झालेला आहे आणि अतिशय पौष्टिक, सगळ्या भाज्यांचा आपण वापर केलेला आहे, खूप पौष्टिक आहे. पहा, वरून किती क्रिस्पी आहे.
अगदी क्रिस्पी आहे वरून झालेलं पहा. खूप छान लागतं हे खायला. मुलं अगदी आवडीने खातात. म्हणजे तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीनं तुम्ही हा जेवण म्हणा, पोटभरीचं जेवण म्हणा किंवा नाश्ता, दोन्हीही होऊ शकतं. खूप छान असं लागतं मग हे. आणि मुलं मग अगदी आवडीनं अशी खातात. लहान थोर अगदी सगळेच खातात.
चला तर तुम्हीही मग अशा पद्धतीचा नाश्ता जरूर बनवा आणि कसा झाला हे सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा.